त्यांच्याकडे संपूर्ण या कागदपत्राची संपूर्ण माहिती अगोदर पहिल्या दिवसापासून त्या.
आमदार किशोर जोरगेवार यांनी शासकीय निधीतून 95 लाख रुपये खर्च करून आपल्या मित्राच्या घराला संरक्षण भिंत बांधून दिली. एकीकडे शहरामध्ये अनेक ठिकाणी पाण्याने पूर येतो, पण त्या ठिकाणची त्यांनी चिंता न करता आपल्या मित्राचे व्यावसायिक भागीदार जे आहेत त्यांच्या घराला संरक्षण भिंत बांधून दिली. प्रत्यक्षात आम आदमी पार्टी या मुद्द्याला घेऊन सुरुवातीपासून लढत आहे आणि आम आदमी पक्षाचा आज जो प्रश्न होता तो स्थानिक आमदार आपले बल्लारपूर विधानसभाचे आमदार सुधीरभाऊ मुनगंटीवार आणि ब्रह्मपुरीचे आमदार विजयभाऊ वडेट्टीवार यांनी विधानसभेत मांडला. त्यावर जलसंधारण विभागाचे मंत्री संजय राठोड यांनी म्हटलं की आम्ही जिल्हाधिकाऱ्यामार्फत याची चौकशी करू, पण प्रत्यक्षात त्यांचं हे जे उत्तर जे आहे ते उडवाउडवीचं उत्तर आहे, त्याचा आम्ही निषेध करतो. प्रत्यक्षात त्यांच्याच विभागाने हा अहवाल सादर केला. या अहवालातच ते सगळेच सांगितलं आहे की नाल्यावर अतिक्रमण झालेलं आहे. नाला आधी 8 मीटरचा होता, तो आता 4 मीटर करण्यात आला. दुसरं की त्या नाल्याच्या भिंतीमुळे आधीच्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पावसाचं पाणी घुसणार आहे, त्यामुळे नागरिकांच्या मध्ये धोका निर्माण होणार नागरिकांच्या परिसरामध्ये. त्या भिंतीमुळे फक्त स्पष्ट त्याच्यात लिहिलं आहे की आमचा मुद्दा होता की 2 घराला निकटवर्तीयाला स्थानिक आमदार किशोर जोरगेवार यांच्या निकटवर्तीयांच्याच घराला ती संरक्षण भिंतीचा फायदा होणार, तर त्यांनी तेही लिहिलं आहे की हे तथ्य आहे, या गोष्टीमध्ये तथ्य आहे की ते फक्त 2 घराला संरक्षण देण्यासाठी ते भिंत बांधत आहे. यावरून आम्ही हे म्हणतो की ज्यावेळेस तुम्ही जिल्हाधिकाऱ्यांना चौकशी करण्याचा आदेश देता तर त्या आदेश न देता तुमचा स्वतःचा अहवाल घेत त्यावर कारवाई करावी. आमची मागणी हेच आहे की स्थानिक आमदार किशोर जोरगेवार यांनी स्वतःच्या पदाचा दुरुपयोग करत शासकीय निधीतून 95 लाख रुपये खर्च करून आपल्या मित्राच्या घराला संरक्षण भिंत बांधून दिली, म्हणून त्यांनी याची जबाबदारी घेत राजीनामा द्यावा. त्याचसोबत जलसंधारण विभागाचे जे त्यावेळेचे अधिकारी होते भौरिया यांच्यावर तात्काळ निलंबनाची कारवाई करण्यात यावी, SIT मार्फत याची चौकशी करण्यात यावी आणि त्याचसोबतच तात्काळ ज्यामध्ये या अहवालात लिहिलं आहे की नाल्याची तात्काळ मोजणी करणे गरजेचे आहे, तर त्याची तात्काळ मोजणी करावी आणि संबंधितांवर कारवाई करावी अशी आम आदमी पक्षाची मागणी आहे.
महानगरपालिकेची परमिशन.
आणि याच सोबत त्या ज्यावेळेस बांधकाम करतात स्थानिक प्राधिकरणाची परवानगी घेणे गरजेचे आहे. एकीकडे महानगरपालिका गरिबांच्या घरावर परवानगी नाही घेतली म्हणून बुलडोजर चालवतात, पण स्थानिक आमदारांचा विशेष आशीर्वाद असल्यामुळे, त्यांचा एक ड्रीम प्रोजेक्ट असल्यामुळे त्या महानगरपालिकेची परवानगी न घेता शहरामध्ये एवढी मोठी भिंत उभी होते, तर पालीवाल जे महानगरपालिकेचे आयुक्त ते झोपा काढत होते का, असाही आमचा त्यांच्यावर प्रश्न.